नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरात पोलीस प्रशासनाकडून पथसंचलन करण्यात आलं. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा यांच्या उपस्थितीत हे पथसंचलन पार पडलं. हे पथसंचलन स्टेशन चौक येथून सुरू होऊन मीरा साहेब दर्गा, सराफ कट्टा मार्गे गणेश तलाव येथे समाप्त झालं. आगामी मतदान प्रक्रिया शांततेत, निर्भय व पारदर्शी पद्धतीने पार पडावी यासाठी मिरज शहरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. मतदारांनी निर्भयपणे आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन करताना त्यांनी सांगितलं की मतदान केंद्रावर ओळखपत्र सोबत ठेवणं आवश्यक आहे. मतदान केंद्रांच्या 100 मीटर परिसरात कोणत्याही प्रकारचा प्रचार करण्यास बंदी राहील. तसेच उमेदवारांचं नाव, निवडणूक चिन्हे किंवा प्रचार साहित्य मतदान केंद्रात नेण्यास मनाई आहे. मतदान केंद्रात मोबाईल फोन वापरण्यावर सक्त बंदी घालण्यात आली असून नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, शंका असल्यास प्रशासनाकडून खात्री करून घ्यावी असे आवाहनही करण्यात आलं. यासाठी महापालिका आचारसंहिता कक्ष व पोलीस नियंत्रण कक्ष 24 तास कार्यरत राहणार आहेत. सर्व मतदान केंद्रांवर तसेच संवेदनशील ठिकाणी फिक्स पॉईंट व पेट्रोलिंगसह राखीव पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार असल्याची माहितीही पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली.
उद्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकाकरिता निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. दिनांक 15 जानेवारी 2026 सर्व मतदान केंद्रांवर ही मतदानाची प्रक्रिया शांततेच्या वातावरणात आणि पारदर्शक पद्धतीनं होणार आहे. माझं सर्व मतदारांना आव्हान असेल, प्रत्येकानं आपला मतदानाचा हक्क बजवावा. पोलीस प्रशासन आणि संपूर्ण जिल्हा प्रशासन त्या ठिकाणी कार्यरत आहे. कुठेही काही अडचण येणार नाही. ज्या ठिकाणी आपलं मतदान आहे त्या ठिकाणी आपलं ओळखपत्र घेऊन आपण त्या ठिकाणी पोहोचायचे. 100 मीटरच्या आत मतदान केंद्रांवर कोणीही प्रचार करणार नाही. उमेदवाराचं नाव, निवडणूक निशाणी त्या ठिकाणी आतमध्ये कोणाला घेऊन जायला परवानगी नाही आहे. त्याचबरोबर मोबाईलचा वापरही मतदान केंद्रांवर कोणी करणार नाही आहे. मोबाईलला सक्त बंदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मोबाईल कृपया करून मतदान केंद्रांवर नेऊ नका. तसेच कुठेही आपल्याला काही शंका असेल, अडचण असेल, काही अफवा आपल्यापर्यंत पोहोचल्या असेल तर त्याची शहानिशा ही प्रशासनाकडून करून घ्यायची आहे. महानगरपालिकेचं आचारसंहिता कक्ष, पोलीस विभागाचं नियंत्रण कक्ष 24 तास कार्यरत आहे. आपण त्या ठिकाणी संपर्क करू शकता. धन्यवाद.